माऊलींनी आपल्या हरिपाठामध्ये भक्तीविषयी खूप सुंदर असं वर्णन केलेलं आहे. माऊली म्हणतात की योग याग विधी येणे नवे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म, भावे विन देव न कळेही संदेह, गुरुविन अनुभव कैसा कळे, तपे विन दैवत तिजल्या विन प्राप्त, गुजे विन हित कोण सांगे, ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूचे संगती तरणोपाय, हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. योग याग विधी याचा अर्थ माऊलीने आपल्याला सुंदर प्रकारे सांगितलंय. माऊली म्हणतात की योगाभ्यास करणे, होम हवन यज्ञ किंवा इतर अनेक गोष्टी करणे या सगळ्या गोष्टी निरर्थक आहेत. माऊली म्हणतात की ह्या सगळ्या गोष्टी बाह्य कर्मकांड आणि दिखाव्याच्या गोष्टी आहेत, त्याने दंभ वाढतो. खरी श्रद्धा ही भक्तिभाव, गुरुकृपा, साधूंची संगत यानेच प्राप्त होऊ शकते. सिद्धी ही केवळ बाह्य कर्मामुळे नाही, तर देवावर असलेल्या श्रद्धेमुळे, गुरुकृपेमुळे आणि साधूंच्या संगतीनेच प्राप्त होते. आपली महाराष्ट्राची भूमी ही साधू संतांची भूमी म्हणून ओळखली जाते. साधू संतांचे उपकार आपल्यावरती खूप मोठे आहेत. साधू संतांनी अभंगाच्या माध्यमातून, काव्याच्या माध्यमातून, भारुडाच्या माध्यमातून भगवंतापर्यंत पोहोचण्याचे सुंदर असे मार्ग दाखवले. म्हणून सतत हरीचं चिंतन केलं पाहिजे, साधूच्या संगतीत राहून भगवंताचं स्मरण केलं पाहिजे, तरच आपल्याला मोक्ष प्राप्त होऊ शकतो. म्हणून माऊली शेवटी म्हणतात की हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. रामकृष्ण हरी.